विकासाच्या मुद्द्यावर राजर्षी शाहू विकास आघाडी निवडणुकीच्या मैदानात संजय पाटील यड्रावकर. शहरात कोट्यवधी रुपयांची विविध विकास कामे मार्गी लावल्याचा विश्वास नागरिकांना देत आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी मतदारांशी संवाद साधताना या निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीचा विजय निश्चित आहे. मागील 5 वर्षात जयसिंगपूर शहराचा चेहरामोहरा बदलण्याचे काम आम्ही केले आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर राजर्षी शाहू विकास आघाडी निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे, असे मत राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले. प्रभाग क्रमांक 11 मधील प्रचार फेरीदरम्यान मतदारांशी संवाद साधताना संजय पाटील यड्रावकर यांनी शहरातील नळ पाणी पुरवठा, रस्ते, लाईट, स्वच्छता, क्रीडा सुविधा, शैक्षणिक सोयी, महामानवांचे पुतळे उभारणे, भुयारी गटार योजना, सार्वजनिक ठिकाणांचे सुशोभीकरण, नवीन प्रकल्पाची अंमलबजावणी या सर्व क्षेत्रात आघाडीने केलेल्या कामांचा आढावा घेतला. राजर्षी शाहू विकास आघाडीने जयसिंगपूर शहराचा विकास हेच ध्येय ठेवून कामे केली आहेत. शहराचा कायापालट करण्याचे आमचे स्वप्न असून त्याची पूर्तता करण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. येणाऱ्या काळातही ही विकासगंगा वेगाने सुरू राहील, असा विश्वास त्यांनी मतदारांना दिला. या प्रचार फेरीत प्रभाग क्रमांक 11 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार लक्ष्मण कलगुटकी व गीता संतोष भोसले हेही संजय पाटील यांच्यासह नागरिकांच्या भेटीगाठीस उपस्थित होते. प्रत्येक प्रभागात मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद पाहता राजर्षी शाहू विकास आघाडीचा विजय निश्चित आहे. केलेली कामे, विकास आणि नागरिकांचा विश्वास या तिन्ही आधारस्तंभावर निवडणूक लढवित आहोत, असेही संजय पाटील यड्रावकर यांनी सांगितले. मतदारांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि पाठिंबा पाहता आघाडीची प्रचार मोहीम अधिक मजबूत होत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. या प्रचार फेरीला सावकार मादनाईक, संभाजी मोरे, शीतल गतारे, प्रमिला मुरगुंडे, ॲडव्होकेट प्रसाद नाईक, मिलिंद भिडे, रमेश येळगुडकर, शिवाजी कुंभार, सुभाष मुरगुंडे, रतन पडियार, सुहास शिरडोने, संजय सारस्वत, राजेश मालू, संजय कुलकर्णी, चेतन चौधरी, सुनील बंडगर, सचिन देशिंगे, प्रवीण देसाई, निवास वडर, अशोक कलगुटकी, सुजाता कलगुटकी, पूजा गाडीवडर, दीपा पाथरवट यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.